मम्मी, लसूण कसलती ग?
काय ग?
भाजी काय करते या?
कारलं बनवायला लागले, कारल्यासाठी लसूण सोलायला लागले.
कारलं बनवते वय?
हा.
मला नाही आवडत.
अगं तुला आवडत नाही मला माहिती आहे, तुझ्या पप्पाला बी आवडत नाही हे बी मला माहिती आहे, पण मी काय करणार आहे माहिती आहे का आता?
काय?
कारलं भरूनच करणार, तुमच्या दोघाला बी खायला घालणार, कारण की पित्त जळतं मला, लय पित्ताचा त्रास आहे, मला लय पित्त झाले. मग म्हणलं आज पित्ताचीच भाजी करायची काय बी करून, म्हणजे पित्त जळण्यासारखीच. मग त्यावर उपाय
नाही नाही, वांग्याची भाजी कर.
उपाय एकच आहे, कारलं पित्ताला. वांग वांग्याने कुठं पित्त जळायला ऐकलंय का आतापर्यंत?
नाही,
आणि मग कशाने जळतं पित्त? कारल्याने.
पण मला वांगच खायचंय, मला नाही कारलं आवडत.
मला माहिती बा तुला वांग आवडतं, लय वांग आवडतं तुला भरलेलं, म्हणून मी भरलेलंच कारलं करणार आहे.
नाही, मला वांग खायचंय, मग मला नुसतं वांग खायचंय, मी कारलं खाणार नाही.
अगं मला माहिती आहे, पण तुला कारलंच खावं लागणार आहे.
नाही, मला वांग्याची भाजी खायची.
तुला कारल्याची भाजी खायची का नाही एकच सांग, नाही तर लय हाणीन आता उठून इथनं.
नाही, मला वांग्याची भाजी खायची.
एका शब्दात सांगितलं ना ऐकत जा.
मला वांग्याची खायची ना भाजी पण.
माझं का तोंड वाजवायला लावते का? सांगितलं ना एकदा कारलं करणार आहे म्हणजे कारलंच करणार आहे मी.
नाही, मला वांग्याची भाजी खायची.
नाही करत मी.
वांग्याची भाजी खायची.
गपचिप कारलं करायचं करणार आणि खाणार खायचं तू.
मम्मी, मग तू एक काम कर, दोन्ही भाज्या कर, वांग्याची पण कर आणि कारला पण कर.
वांग्याची बी करते आणि कारल्याची बी करते, कारण की मला काही कामच नाही दुसरे, है का नाही? येऊन जाऊन तेवढंच काम आहे, तर चार चार भाज्या शिजवत बसायला तुम्हाला.
तुला चार चार नाही करायच्या, फक्त दोनच करायच्यात ना.
मग ते सांगते ना, तुला वेगळं, तुझ्या पप्पाला वेगळं, मला वेगळं करत बसणार आहे का मी? दररोज असतात ना तुमच्या मनाने भाज्या. मला पित्त झालंय बाई, मला मी कारलंच करणार आहे आज, काय बी झालं तरी.
नाही नाही, वांग कर, मला वांग खायचंय.
खंडीभर काम असतात माझ्या भाग, दोन दोन भाज्या करत बसू का तुझ्यासाठी?
दोन दोन करायच्यात ना, पाच पाच थोडी ना करायच्यात तवा.
अगं तुमचं म्हणणं असतं ना पाच पाच भाज्या सुद्धा करायला लावतात.
नाही, मला वांग्याचीच खायची. दोन भाज्या कर, तुला पण कर तुझ्या मनाची ना, आम्हाला पण कर आमच्या मनाची.
अगं तुझ्या पप्पाला जरी सांगितलं ना मी एकदा की कारल्याची भाजी केली आणि कारल्याची भाजी खा, लगेच पप्पा खायला बसतो भाजी. आणि तुझं काय आहे का कवाच झालं बाई, बडबड बडबड करते, तुझ्या काय डोक्यावर परिणामच होय नाही कसलाच.
नाही, मला वांग्याची भाजीच खायची.
लय लाडायला येते ना, चल तुझ्या पप्पाकडे. राहू दे लसूण सोलायचा, चल तुझ्या पप्पाकडे, उठ, चल तुझ्या पप्पाकडे, उठ उठ लवकर, उठ उठ, चल तुझ्या पप्पाकडे.
नका
डोकं हलवायला लागली.
नको ग मम्मी, पप्पा कर नको नको पप्पा कर नेऊ ग मम्मी, नको ग, नको पप्पा कर नेऊ ना, नको
चल तू चलच चल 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 तू पप्पाकडे चल. काय करताय हो?
नको.
काय नाही, जरा हे आंब्याची जरा पानं हे जी झालेत ना असे वाळलेली, ती काढतोय जरा.
हम्म बरं ती राहून द्या.
हां,
हे तुम्ही लय लाडवून ठेवली नाही तुमची पोरगी, ती कारल्याची भाजी खायला नको म्हणायला लागली आणि वांग कर म्हणती. मी डबल डबल भाज्या करणार नाही, तुम्ही तिला सांगून ठेवा कारल्याचीच भाजी खायची म्हणून कारल्याचीच भाजी करणार मी.
म्हणजे तो आता भाजी कशाची बनवायला लागली
कारल्याची,
आणि हिला कशाची खायची?
वांग्याची.
होय सौम्या,
हा
तुला वांग्याची भाजी खायची आणि ही कारल्याची भाजी बनवायला लागली.
हा हा
एक काम करतो, तिथले चप्पल जाऊन आण.
काय नको तुम्ही मला मारताय,
अगं जा तिथले चप्पल घेऊन ये.
नको तुम्ही मला मारताय,
द्या चप्पल घेऊन या,
नको पप्पा मला मारतात.
मारू दे तू त्याच लायकीची.
नाही
एक काम कर, ते आणा नाही का चप्पल, तू जाऊन चप्पल आण.
हम्म
नको ना जाऊ अगं चप्पल आणाय, नको जाऊ पप्पा मारतात, पप्पा मारतात, नको पप्पा मला मार, पप्पा मला मारतात, नको पप्पा मला मारतात, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ,
कुठे चप्पल घावली? सोड सोड, मी चप्पल घेऊन येणार आहे. सोड, स्वतः जाईना मला आणून दे नका, हाणून दे, चांगला हाणून दे तुला. सोड मला, सोड ना, सोड की मला. अगं सोड की मला. सांगा सोडा नाही पण मला चप्पल आणायला.
म्हणजे तुला बी जायला जमा नाही का?
नको जाऊ,
मग सौम्या एक काम कर, तूच जाऊन चप्पल आण.
नको तुम्ही मला मारताय,
जा की आण जा चप्पल.
नको तुम्ही मला मारताय,
घरात मी सांगितलेलं ऐकलं नाही तू, ऐकलं का? आता खा मार.
अगं जा की आण जा चप्पल.
नको तुम्ही मला मारताय,
अगं तू तरी आण की.
नको नको जाऊ, नको जाऊ ना चप्पल आणाय, नको जाऊ, नको जाऊ, नको नको जाऊ, नको जाऊ,
आता अगं सोड ना मला चप्पल आणायची ना, सोड ना, मी लय मार जाणार आहे तुला. सोड मला, तू सोड.
अगं थांबा.
नको जाऊ.
अगं सौम्या, काय माहिती आहे का, ही लागली कारल्याची भाजी बनवायला आणि तुला खायची वांग्याची भाजी.
हा हा
मग कारल्याची भाजी मला बी आवडत नाही,
हम्म
मग आपण हॉटेलला जेवाय जाऊ म्हणून मी तुला चप्पल आण म्हणतोय.
आणते मी लगेचच.
जा आण जा. चला आपण जाऊ आता हॉटेलला जेवायला. ए तू पण कारल्याची भाजी बनवू नको, वांग्याची बनवू नको, आपण सगळीच जाऊ हॉटेलला जेवाय आता.
धरा. मला म्हणत होते ना मागाशी कारल्याची भाजी खा, आता बस तशीच, आता चला जायचं हॉटेलला, चला
चला आता जाऊ आपण. आता तू एक काम कर, काय माहिती आहे का, तू तुझं आवरून घे जरा, मेकअप फेकअप कर.
काय करू?
हॉटेलला गेल्यावर चार माणसं असतात, जरा व्यवस्थित दिसलं पाहिजेत. माझं काय मी कसं जरी आलो तरी चालतंय, तुझा जरा मेकअप कर. हा
जा,
तोवर आम्ही गाडी घेतो पुसून.
चला आपण गाडी जाऊ पुसायला.
चला चल गाडी पुसून घेऊ आपण मस्तपैकी आणि मग जाऊ आपण.
हा हॉटेलला जेवायला. हा
तोवर मम्मीचं उरकतंय.
तिचं उरकन का पण लवकर?
उरकतंय की.
कुठलं आता तू बघ, आता तू कमीत कमी पाच मिनिटाच्या मेकअपला ती एक तास तरी लावत असते बघ. बघच तू.
लय उशीर लावते आता.
हा आता बघ तू, तिचं होतंय का तासभर? आपली गाडी जरी पुसून झाली ना तरी तिचं होत नसतंय बघ.
हम्म.
ए अगं उरक ना, झालं का नाही तुझं? सुवर्णा, ए सुवर्णा,
आले आले
तू काय ऐकू तरी जात आहे का तिला? आहे का?
बघ किती उशिराने हाक दिली आहे.
झालं का नाही तुझं? तिला ऐकू जातंय का आपण काय म्हणतोय ते?
काहीच जाई नाही. थांबा बाहेर नको.
ए अगं झालं का नाही तुझं? उरक ना. तिला ऐकू बी जाय नाही बघ, आता काय करू? तू एकदा हाक मार.
मग काय मम्मी
आले की बाया, दम धीर निघता का नाही तुम्हाला काय?
बघा
अगं तास झाला की तू कवर उरकती या, उरक लवकर. तिथं आमची गाडी सगळी पुसून झाली तरी याय ना तू.
थांबा जरा.
पाच मिनिटाच्या मेकअपला एवढा उशीर लावतात काय?
तुम्हाला काय व्हायला लागलंय थांबायला?
अगं इथं उशीर व्हायला लागलाय, भूक लागली मला लय. चल,
उशिराच करते नुसती.
किती उशीर लावला तिने बघ बरं. येऊ दे तिला आता, आता बघतोच तिच्याकडे जरा चांगलं.
नाही नाही पप्पा तुम्ही नका बोलू, मी बोलते तिला.
तू बोलते का?
हा
बरं चालतंय, येऊ दिस तिला.
आता लय बडबड करते तिला, लय एवढा उशीर लावते, भूक लागली मला लय.
चालतंय चालतंय, बघू दिस तिला आता, येऊ येऊ दिस की बघतोच मी. आणि तू बोलते म्हणले ना, तूच बोल तिला.
हा हा
तर तू नको बोलू म्हणले म्हणून, नाही तर तिचं कांट्या सडकला असतं बघ मग.
काय झालंय वरडायला?
एवढा उशीर असतो का?
उरकत होते ना माझं मी.
पप्पा थांबा थांबा, तुम्ही बोलू नका, मीच बोलते. काय अगं किती उशीर लावला मेकअप ला ग, आम्हाला भूक लागली, पप्पाला पण भूक लागली या.
कुणी तुला बोलायला लावलं होतं? हा कशाला बोललीस ग? करू दे ना तिला, आवरू दे की जरा मेकअप फिकअप करू दे. चार लोकात जायचं असतं आपल्याला जेवायला ह्याला. हा आणि तू कशाला तू बोलायला लागली तिला काय बी तोंड टाकून? असं बोलतात का कुठं?
वा पप्पा वा, ती येऊपर्यंत म्हणलात बोल तिला बोल, आणि ती आली की लगेचच कलटी मारली वय.
बघ पप्पा मुळे तुला मार खावा लागला का नाही? म्हणले पप्पाची साईड घ्यायची नसती. बस आता मार खाऊन. हं?
सम्या आता तिचं उरकतंय तर मी काय करतो, गाडी बाहेर काढतो.
हम्म
हा
बर बर हा काढा काढा.
तर येईनच बघ ती उरकून.
हा बर बर.
आता पप्पांनी गाडी बाहेर काढली ना, मी प्लॅनच करते मम्मीला हॉटेललाच नेत नाही. मम्मीने मला चापट मारली ना आता गालावर, बघतेच मी कारल्याची भाजी केली तिने. आता घरीच कारल्याचीच भाजी खायला लावते, हॉटेलला नेतच नाही तिला जेवायला. मी आणि पप्पाच जातो आता हॉटेलला जेवायला, तिला एकटीच घरी ठेवते. बघू कशी कारल्याची भाजी खात नाही ती. मग हॉटेलला जाऊन भारी भारी खायचं. तर बस घरीच कारल्याची भाजी खात. हं?
का गं सौम्या थांबली इथं? जायचं नाही आपल्याला?
जायचंय की.
मग चल की.
मम्मी, माझ्या आणि पप्पाचं लय मोठं भांडण झालंय आणि पप्पाला मी बोलत नाही म्हणून हॉटेलला जेवायला मी जाणार नाही आणि तू पण जाऊ नकोस.
हम्म आता तू नाही जाणार, तुझं पप्पाचं भांडण झालं, त्यात माझं काय, मी तर जाणार बाबा.
अगं मम्मी, तू माझी मम्मी आहे की ग, मग माझ्या विरोधात जाऊन पप्पाकडे जाणार का तू हॉटेलला जेवायला माझ्या विरोधात जाऊन?
नाही नाही जात, जाऊ दे एकट्यांनाच, आपण दोघी घरीच खाऊ.
हा हम्म, तू माझी मम्मी. हा,
हम्म चालतंय. येऊ दे आता, पप्पा बोलवाय आले ना, जायचंच नाही आपण दोघींनी बी.
पप्पा येते नाच आता. हम्म.
मग मला म्हणले ना चल, मी पण नाही म्हणणार, तुला म्हणले ना चल, तू पण नाही म्हणायचं.
हा.
पप्पाचा पचकाच करायचा, आपण दोघींनी जायचं नाही काय.
हम्म. पप्पाला चकटायला लावायचं.
हम्म आणि एकटे काय जात नसतात, बसतील घरीच.
हा. हम्म. पप्पा आलं, पप्पा आलं, तुक तुक पप्पा.
आता आले बरं का पप्पा.
हम्म.
यार उरकलं का तुमचं?
पप्पा आले तू काही.
झालं आवरून?
झालं की
का म्हणलं आता ब्युटी पार्लरला न्यावं लागतंय काय जण गाड्या आवरायला. हा बरं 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 चला आता झालं ना.
झालंय. मला नाही यायचं,
मला नाही यायचं.
आवरून झालंय माझं, पण माझा मूड गेला जेवायला जायचं, मला नाही यायचं.
एवढा मोठा केलेला प्लॅन तू नको म्हणायला लागली जेवाय जायचा.
मूड गेला माझा जेवायला जायचा बाहेर, त्यामुळे मी नाही येत.
अगं चल ना हॉटेलला जायचंय आपल्याला, काही इथं तिथं खायचंय का? चांगलं भारी हॉटेलला जायचंय आपल्याला, फाईव्ह स्टार हॉटेलला जायचं, फाईव्ह स्टार.
एकदा सांगितलेलं कळत नाही, येणार नाही मी, मूडच नाही माझा बाहेर जेवायला जायचं, मूडच नाही माझा, मूडच गेला माझा, येत नाही मी.
नाही ना? अगं एवढी नटून थटून आली न कुशाल तू आता म्हणायला लागली जेवाय यायचं नाही मला.
नटले खटले तर घरीच फोटो काढून बसून, त्यात काय एवढं. पण मी नाही येत जेवायला तुमच्यासोबत, नाही यायचं.
नाही यायचं का तुला? नको येऊ. सौम्या तुला यायचं का जेवायला?
यायचं यायचं.
यायचंय ना?
हा, चला चला.
चल मग.
बया काय पोरगी आहे, मला म्हणली पप्पाचं माझं लय मोठं भांडण झालंय, मग मी हॉटेलमध्ये जेवायला जायचं नाही. आणि कशाला तिचा पप्पा आल्यावर नाही घेऊन गेली आहेत पप्पासोबत. येऊ दे तिला महागारी. आता तर एक चापट हाणली, महागारी आल्या तर दोन चार चापटा हाणते. कुशाला गेली मला इथं सोडून.
कसा प्लॅन केला, मला चापट मारली काय. आता बस घरीच कारलन भाकर खात बस, आम्ही हॉटेलला जाऊन जेवणार आहे. हं?
सौम्या, झालं का नाही? चल की.
हा झालं झालं, चला.
चल चल, काय करते तिकडे?
काय नाही.
चल बस.
हा चला चला.
नाही येते तिला, नाही यायचं तर चांगलं आपण जेवाय नाही तर याय नाही ते.
हम्म हम्म.
काय बाया एवढे नटलेले इटले ह्या सुमडी मग. हं?